नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संपूर्ण राज्यात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोहीम स्वरूपात राबवण्यात येणार आहे. मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेतून राज्यातील झिरो ते अठरा वर्षे वयोगटपर्यंतच्या बालके तसेच किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, शिक्षण विभाग, आदिवासी विभाग, नगर विकास यांच्या समन्वयाने मोहीम राज्यस्तरावर राबवण्याचे निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार सदर उपक्रम राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राबवायचा आहे. सांगली जिल्हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजे अखेर जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या संकल्पना व प्रयत्नांमधून झिरो ते अठरा वर्षे वयोगटातील हृदयरोग संशयित बालकांकरिता डी आय सी इमारत, सिव्हिल हॉस्पिटल आवार, सांगली येथे मोफत टू डी इको शिबिराचे आयोजन केले आहे. आज अखेर जिल्ह्यातील एकशे पन्नास हृदयरोग संशयित बालकांची शिबिराकरिता नोंदणी करण्यात आली आहे. प्रत्येक इको तपासणीकरिता येणारा खर्च हा अंदाजित रुपये तीन हजार इतका आहे. शिबिरांती शस्त्रक्रिया पात्र लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रिया या विविध ठिकाणांवरून अनुदान उपलब्ध करून तसेच वैध शासकीय योजनेतून पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. सर्व लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रिया या मुंबई येथील पंचतारांकित रुग्णालयांमध्ये पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. दोनशे लाभार्थ्यांच्या इको तपासणीचा अंदाजित खर्च हा रुपये सहा लक्ष व अंदाजित चाळीस लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रियांची प्रति शस्त्रक्रिया रुपये तीन लक्ष प्रमाणे एकूण खर्च हा रुपये एक कोटी वीस लक्ष याप्रमाणे एकत्रित करून एकूण रुपये एक कोटी सव्वीस लक्ष रुपयांचे कामकाज जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पूर्णपणे मोफत होणार आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आज अखेर अठराशे पन्नास लाभार्थ्यांच्या हृदय शस्त्रक्रिया व अठ्ठावीस हजार पाचशे लाभार्थ्यांच्या इतर शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व झिरो ते अठरा वयोगटातील हृदयरोग लाभार्थी व पालकांना सदर मोहिमेचा लाभ घेण्याबाबत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आवाहन केले आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम हे सदर शिबिराचे आयोजक असून शिबिराचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व अतिरिक्त जिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या हस्ते होणार असून अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारंगकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील हे उपस्थित राहणार आहेत. जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी व कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस हे कार्यक्रमाचे नियोजन करीत आहेत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.